हाय एव्हरीवन, तर भाऊसोन तर स्वागत आहे तुमना आपला ब्लॉग मग. तर भाऊसोन तर आज आम्ही जाय राहणार आमनी गावनी जी मदारी आहे तिना म्हणजे पला. तर बाकीनी पब्लिक तर चाल नाही पण परंतु मी ब्लॉग शूट करा मग तर मांग पडी गया, तर मन सोबत अजून मग जाऊत आता मदारी म्हणजे पला. मग कंटिन्यू रहा ब्लॉग मग आणि ब्लॉग पूर्ण दखाना, बेकार एन्जॉय करता. चला मग जाऊत आता.
I'ma cock my nine.
तर फायनली भाऊसोन तर इलांगत आपू मदारी मग, तर ते दखा ती मांग आहे पब्लिक. चला मग आता जाऊत आपू बी तेसनी ठिकाणी आणि करू खूप एन्जॉय.
I'ma cock my nine.
तर भाऊसोन तर भिडी गया मी बी मदारीनी अंग. तर चला मग ते दखा तै लायराना जोई, तर जाऊत आता आपू तेसनी ठिकाण. ये दखा ते कपडे बिपडे काढा संदीप भाऊन ते. चला मग जाऊत आपू बी एन्जॉय करू तेसनी ठिकाण. जोई बी लायरन येत तर मासं बी धरन ते सापडणत का ना सापडणत तर दखूत आपू तै जाईन. चला मग. आता का आटी कुदना ये. मांग शेंगा बिंगा तोडणार बी येलत भाऊसोन, तर तडे काम बी करन येत. आव आपला संदीप भाऊ कपडे बिपडे काढाय येत ते ना. चला मग आपू बी काढूत कपडे बिपडे आणि कुदूत आणि एन्जॉय. तर काढाय घेत आपलं कपडं. तर भाऊसोन तर आता जाऊ डायरेक्ट अंग धवाला म्हणजे कुदाला तटे. तर सर्व जण त्या ठिकाण, तर आपू बी जाऊ. चला मग फायनली उतरी आम्ही पाणी मग. तर चला जायरा, तर पाणी खूप वड करना मला आटे, तर पडाना जीव घाबरी राहणार म्हणा, तरी पण मी चाली राहणार पाणी मग. आता का आटे आटे खूप बिहार राहणार मी. येता का मासं तर सापडणार तर पूर्ण बारीक मास होतात भाऊसोन त्याला. संदीप भाऊ तर कुदी ग्या तटे, तर चला आपू बी कुदूत आत्ता. आव तुमना भाऊ कुदना आत्ता, थोडासा आता पडी चालणार मी तई. आई मदारी आहे आमना गावनी, तर दखी सकशात तुम. तुमना भाऊ अंग धोई रना, म्हणजे मी थोडासा कुदना. तर आता परत जासू मी आणि बुसकी मारसू.
चला मग पाणी खूप वर करना तर तटपर्यंत जाऊ ना दिरा मला. तर धरणा दगडला आपला रवीन भाऊ बी उन्हाय अहो आपला गण्या भाऊ. तर मी मारना झेप तर डायरेक्ट निघना गण्या भाऊन ठिकाण. तर दखी साक्षात तैतीन. तर चला आता आटे झेपा बिपा घ्या. आपला गोपाल भाऊ बी कुदना आटे. तिथं आता कपडं बिपडं धुयना तर आपला दादा भाऊ वाटे खूप एन्जॉय करत ये येरा यार व कुदी नयत. पुरा फनी मुमेंट होता. आता मोबाईल धरणार कोणी होता ना. चला आता जाऊ तर तेच ठिकाण आता जोय लावायला जायला मासा. तर जाऊत मग एन्जॉय करू तान. तर पुरा ब्लॉग कंटिन्यू दका तुम ते दका चाय आपला गोपाल भाऊ आणि आवसा आपला शिवदास भाऊ होता. तर जाऊत आता मोर तेच ठिकाण. तर दखूत बरं ता हालचाल काय सर. तर तानी काटला चाला ना आपला भिल्या भाऊ आणि चाली रनत खूप पाणी मग एन्जॉय करत ते.
तो
चला मग जाऊत आपू आता वावर वावर तेचनी ठिकाण. पाय तर खूप फशीरनात मना खाल प आयदा का आमना गावनी मदारी. अहो आपला गोपाल भाऊ य जो उतरानी तयारी मग खाल. I public सर्व चालनीय आटे त्यासला पाणी जावना दिरनीय भावसन मोर. आटे कुदाना विचार गोपाल भाऊना.
मला असं जाणं पडा ना हे बट्या शेंगा लाग यार मांडीसला. येता काय बेकार कुदिर ना भावसून. ते ताई मासा धरणार आहेत, मासा धरणारला सापडत का ना. चला बरं दखूत मासा सापडत का ना त्याला. शेंगा पुरा काया पडी जाणार. खाला पुरा एन्जॉय करी ना यात भाऊ ते.
तर फायनली भाऊसवन तर त्यासनी ठिकाणं आता भिडा मग मी. तर चला बरं जाऊत मोर लगू दकुदा तर मासा सापडणार या ना त्यासला. का तता निघतच त्यासला बारीक मासा सापडेन दकूत बरं चला. तर ही लागत आपू तर दकुत का पुरं बारीकच सापडी राहणार, मोठलं मासा तर काय सापडणार राहणार भावसन यातला. तरी पण तेच नावरच काम चालायला हवी येत. तर दखिली ना तर पूर्ण पब्लिक ई लागणी भावसन तर ते दका आखी पब्लिक.
आखी गँगुनी आडे मासा धकाला भावसून. आपण आता बाहेर पडूत, मोबाईल पाणी बिनी पडली एन्जॉय करा ना यात भावसून. तर चला आता मी बी जासो ताई कुदाला. मोबाईल धरणार तर कोणी ना बड कुदिर नाही ताई. तर भाऊसून दामू ताई ती लागणार आटे आता पब्लिक फुल एन्जॉयमेंट.
सर्विस गँग आता आठे. तै तर काय मजा उरी ना, तै पाणी ना होता, आता आठे मस्त पाणी आहे थोडासा. बाकी जण त्यात आता बी आहेत. तर भाऊसोन तर कुदाई बिदाई घ्या, जे पाय बिपाय घ्या आता. तर चला मग आता कपडे बिपडे घालू, डायरेक्ट जासू आम्ही आता घर. त्यानंतर कपडे कुपडे घालाय घेत लुंग्या लांग्या लाईन. आव एक आठे निक्कर निपिर नाही. चला मग आता भेटसू नेक्स्ट ब्लॉग मध्ये. आता तर डायरेक्ट घर जासू आम्ही.